एक मोठी बातमी आपल्या हाती येते. parner तालुक्यातील लोणी मावळा येथील काळा शिवारात parner बेल्हे रोडवर रात्री 10 ते 10:30च्या दरम्यान अज्ञात वाहन व मोटारसायकलच्या धडकेत दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. लोणी मावळा येथील सुनील ज्ञानदेव मावळे वयवर्ष 35 व गणेश रामदास मावळे वयवर्ष 27 दोघेही राहणार लोणी मावळा. हे दोन तरुण युवक आपल्या मोटारसायकल क्रमांक MH 16 AR 1078 वरून घरी लोणी मावळा येथे जात असताना एका अज्ञात वाहनाने मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की या धडकेमध्ये या दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. घटना समजताच parner पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली व मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय parner येथे पाठवलेत. पुढील तपास parner पोलीस करत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी, पाहुयात.
रात्री आमच्या लोणी मावळा गावामध्ये देवघरा फाटा ते लोणी मावळा या रस्त्यावरती गणेश मावळे आणि सुनील मावळे या दोन युवकांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. भीषण अपघात असल्यामुळं महत्त्वाचं म्हणजे आमच्या या गावाच्या रस्त्याला दोन्ही बाजूनी झाडी आहे प्रचंड आणि रस्ता फास्ट आहे, दोन्ही बाजूने तीव्र उतार आहेत. उतार असल्यामुळं आणि त्या ठिकाणी गतिरोधक नसल्यामुळं साईडचे साईड पट्ट्या पण खचलेल्या आहेत, त्याच्यामुळं नेहमीच येथे अपघात होत असतात. तरी काल आमच्या लोणी मावळा गावात अतिशय भीषण असा अपघात झाला आणि दोन शेतकरी कुटुंबातील तरुणांना आपला जीव गमवावा लागला. तर शासनाने साईड पट्ट्या भरून आणि योग्य ठिकाणी गतिरोधक किंवा पांढरे पट्टे मारून जर आणि साईडचे झाडे काढून जर निश्चितच जर त्यांनी जर रस्ता व्यवस्थित खुला केला तर निश्चितच अपघातांची तीव्रता कमी होण्यास मदत होईल. आणि जास्तीत जास्त असणारे जे तीव्र उतार आहेत किंवा तीव्र कॉर्नर आहेत त्या कॉर्नरवरती पण जास्तीत जास्त ठिकाणी हे सफेद पट्टे गतिरोधक हे सार्वजनिक बांधकाम विभागानं बसवणं हे गरजेचं आहे.
काल रात्री parner पोलीस ठाणे हद्दीमध्ये देवभोयरे फाटा ते लोणी मावळा ह्या दरम्यान एक दोन इसम होते, गणेश रामदास मावळे आणि सुनील ज्ञानदेव मावळे ह्या दोघांचा अपघात झालेला आहे. एक ते टू व्हीलरवरती लोणी मावळा या ठिकाणी चालले होते, तर अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिलेली आहे रात्री आणि त्या अपघातामध्ये सुद्धा दोघंजणही जागेवरच मयत झालेले आहेत. त्यावर ते दोघांची शव parner ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आणून त्यांच्यावरती शवविच्छेदन केलेलं आहे. त्यातून रात्री गुन्हा पण त्यांच्यावर दाखल केलेला आहे अज्ञात वाहनाविरुद्ध आणि अज्ञात वाहनाचा शोध घेण्याकरिता रात्री पण गाडी आपण पाठवली होती आणि सकाळी पण बीट अंमलदारांना सूचना दिलेली आहेत. त्या ठिकाणी फुटेजची तपासणी करून वाहनाचा शोध घेऊन त्यास पुढील कारवाई करायची तजवीज ठेवलेली आहे.